आता काल माननीय पंतप्रधानांना एक पत्र लिहिले,
बरं, त्यांनी पत्र लिहिले. हा, पत्र लिहिले, पुढं.
ज्याला आता मी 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 खऱ्या अवकातीवर उतरेन. आपल्याला विषय जर कळत नसेल तर बोंबलून काही मिळत नसते, लक्षात ठेवा.
अहो उद्योग मंत्री
पारायण करू नका हो,
एक मिनिट
तुम्ही
डायरेक्ट सांगा ना.
ऐका, जिथं जिथं प्रश्न मिटतंय तिथं मी काय मागितलंय ते तुम्हाला सांगतो.
पत्र लिहिलंय, पत्र लिहिलंय. हा हा सांगून द्या. हा,
मी सांगितलंय की देशामध्ये सोयाबीनचा प्रश्न तयार व्हायला त्याला सगळ्यात महत्वाचं कारण आहे की आमच्या देशामध्ये नव्वद lakh metric ton de oil cake सोयाबीनची तयार होती.
हम्म हम्म
डी ऑइल केक म्हणजे पेंड. आमच्या देशामध्ये साठ लाख मेट्रिक टन ही कोंबड्याला डीओसी लागते, दहा लाख टन ही गाईला जनावराला लागते, वीस लाख टन वीस लाख मेट्रिक टन शिल्लक राहती, ते सोयाबीनला भाव मिळू देत नाही. त्याचं कारण एक क्विंटल सोयाबीन गाळलं तर अठरा टक्के तेल निघतंय आणि ब्याऐंशी टक्के पेंड निघते. जर ऐका ना एक मिनिट, अरे ऐका ना, अरे ऐका ना, ही पेंड निर्यात केल्याशिवाय, एक मिनिट ऐका, ही पेंड निर्यात झाल्याशिवाय सोयाबीनला भाव मिळू शकत नाही.
काय काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे? हा,
परंतु यावर्षी नवीन प्रश्न तयार झालाय, मक्यापासून इथेनॉल तयार करण्याची जी इंडस्ट्री तयार झालेली आहे, मक्याची डी ऑइल केक सुद्धा पोल्ट्रीवाले आपल्या कोंबड्याला खाऊ.
मक्याचे भाव पण कमी आहे.
बर बर मी मी रोजगाराकडे येतो, मी रोजगाराकडे येतो.
अरे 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 याला काय अर्थ आहे?
पाशाभाऊ, पाशाभाऊ,
नाही नाही इकडे का, अरे ऐका ना, प्रॉब्लेम आहे का?
हा ऐका, हा बोला, हा बोला बोला.
पंधरा लाख मेट्रिक टन मक्याची डी ऑइल केक बाजारामध्ये नवीन प्रश्न तयार झालेला आहे.
मक्याचे भाव, हमी भाव जेवढी जेवढी पाशा
वीस अधिक पंधरा पस्तीस lakh metric ton de oil cake stock झालेले बाजारामध्ये.
हम्म बर
या डी ऑइल केकला कमीत कमी दहा टक्के एक्सपोर्ट इन्सेंटिव्ह देऊन ती निर्यात झाल्याशिवाय आपल्या देशातल्या सोयाबीनच्या दराचा प्रश्न मिटणार नाही.
काय झालंय पाशाजी?
ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
बर, हा उपाय, हा हा उपाय, हा हा
आणि म्हणून जरा ऐका ना जरा, जरा ऐका ना जरा एक मिनिट. जर या प्रश्नाचं उत्तर जर शोधायचं असेल, हा प्रश्न जर मिटवायचा असेल तर मी तुम्हाला एका ओळीमध्ये उत्तर सांगतोय की दहा ते पंधरा टक्के एक्सपोर्ट इन्सेंटिव्ह मधून दहा ते पंधरा
बर बर,
कापसाचं काय पाशाजी?
लाख डी ऑइल केक ही एक्सपोर्ट करावी लागणार आहे.
कापसाचं काय? कापसाचं काय?
कापसाकडे येतो ना मी.
आणि ती अरे अरे हे पूर्ण तर होऊ द्या ना.
उद्योग मंत्र्यांच्या पहिले मला रोजगार विचारायचा आहे. हा हा बोला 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 बोला, हा बोला बोला.
संत्र्याचं काय? कापसाचं काय? केळीचं काय?
मग मी म्हणतो बच्चू कडूचं काय?
संत्र्याचं काय? सोयाबीनचं काय?
नाही नाही आता ऐका, आता मला विषय करावा लागेल तुम्हाला.
ज्वारीचं काय? तुरीचं काय? तुरीवर तुरीवर दोन हजार रुपये भाव कमी दिले.
इकडे का मी तुमच्या सगळ्या प्रश्न बच्चू कडू,
तुरीवर दोन हजार रुपये भाव कमी दिले
पाशाभाऊ,
मी तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तर देऊ
तुम्ही. दोन हजार रुपये भाव कमी
पाशाभाऊ, पाशाभाऊ,
शकतो, पण तुम्ही इकडे का,
दिले तुम्ही.
बच्चू कडू, ऐका ना
तुम्ही जरा इकडे
दोन हजार रुपये भाव
एक मिनिट, एक मिनिट.
काय अर्थ आहे?
कमी दिले पाशाजी.
हो,
अरे ओ, आवाज तर कुणालाही मोठा करता येतोय.
दोन हजार रुपये भाव कमी दिले तुम्ही.
मी काय म्हणालो, मी सगळ्या प्रश्नाची,
अहो सबंध महाराष्ट्र पाहतोय आपल्याला, ऐका, सबंध महाराष्ट्र
तुम्ही दोन हजार रुपये भाव कमी दिले.
मला सगळ्या प्रश्नाची
पाहतोय. पाशाभाऊ
तुम्ही राज्य मूल्य आयोगाचे अध्यक्ष असताना कमी भाव
उत्तर इकडे का, इकडे का,
एक मिनिट, एक मिनिट.
भेटले.
पाशाभाऊ,
रानावर पडून प्रश्न सुटू शकत नाही. प्रश्न सोडवायची धमक आणि अक्कल लागती, आणि ते कशानं सुटतं याचा अभ्यास लागतोय.
मग अक्कल
ते
बिलकुल
नाही का?
अभ्यास मी सांगायला तयार आहे,
मी पुढल्या प्रश्नाकडे
केंद्राले अक्कल नाही
ते
येतो, पुढल्या
का?
अभ्यास मी
प्रश्नाकडे.
केंद्र सरकारले अक्कल नाही का?
सांगायला तयार आहे, मी अभ्यास सांगायला तयार आहे जर
पाशाभाऊ,
केंद्र सरकारले अक्कल नाही का?
ऐकायचं असेल तर. आणि जर समजा गोंधळ करायचा असेल.
अहो उद्योग मंत्री उत्तम श्रोता झाले तुमच्या चर्चेत, उत्तम श्रोता श्रोता झाले ते, त्यांना बोलता करूयात आपण.
नाही नाही, केंद्र सरकारले अक्कल नाही का? केंद्र सरकारले अक्कल नाही का?
मला उद्योग मंत्री.